नमस्कार, आज आपण करणार आहे इथं दही भेंडी. दहा मिनटात झटकी तयार होती आणि कुणीही करू शकेल अशी इतक्या सोप्या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करू. हे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आंबटच घ्यायचं. त्यामध्ये छोटा चमचा गरम मसाला टाकायचा, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं, छोटा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धन्या पावडर टाकायची आणि मसाले असं मिक्स करून घ्यायचे दह्यामध्ये, म्हणजे खूप छान असं दह्यामध्ये मसाले फुलतात. आपण ह्यामध्ये हळद नाही टाकणार, हळद आपल्याला नंतर वापरायची. हे अडीचशे ग्राम भेंडी घेतलेली, याला दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही भेंडीवरती. आणि असे तुकडे करून घ्यायचे, मधनं असं चिर देऊन तुकडे करून घ्यायचे. मधनं चिर दिली म्हणजे किडकी असली तर आपल्याला समजून जाते. एक पॅन घेतलं आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकायचं आणि ती भेंडी टाकून घ्यायची. भेंडी आपण थोडी हलकीशी पहिलं भाजून घेणार आहे इथं, म्हणजे दही भेंडी चिकट पण होत नाही आणि चवीला पण खूप छान अशी होती. अशी भेंडी हलकीशी भाजून झाली, आता काढून घेऊ. त्या पॅनमध्ये आणि थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं, छोटा चमचा जिरं टाकायचे. जिरं चांगलं फुलून द्यायचे, कच्ची फोडणी द्यायची नाही. चांगले जिरे फुलले की त्यामध्ये दोन हिरव्या मिरची टाकल्या आहेत असे उभे चिर देऊन. त्यामध्ये एक बारीक आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा हलकासा परतून झाला की त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. तर हे ताजी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली, ते टाकून घेतल्यावर तीन ते चार मिनटासाठी परतून घ्यायचं. हे मिडियम गॅस केला आहे, त्यावरती परतून घ्यायचं. कांदा चांगला कलर चेंज झालेला आहे. त्यात एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, पचायला हलकी असेल, कलर बी खूप छान असं येतं आहे. आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. असं टाकलं म्हणजे भाजीला खूप छान असं कलर येतं आहे. त्यामुळे आपण दह्यामध्ये हळद आणि बेडगी मिरची पावडर टाकलेलं नाही. आता एक मिनटासाठी चांगलं परतून झालं की दह्यामध्ये जे मसाले टाकून घेतले ते टाकून घ्यायचे लगेच त्यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटासाठी, नाहीतर गॅस बंद करून घ्यायचा. आणि कांदा थंड झाल्यावर मग त्यामध्ये हे दही टाकून घ्यायचं, नाहीतर दही फुटून दही चांगलं मिक्स करून झालं की गॅस चालू करायचं बारीक आणि त्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी वापरून घ्यायचं.
शक्यता असेल.
दही चांगलं वापरलेलं आहे आणि चांगला मसालाही परतून झालेला आहे. एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर अशी सुकी दही भेंडी करायची असेल तर ग्रेव्हीची नसेल करायची असेल तर मध्ये भेंडी टाकायची आणि मिक्स करून एक ते दोन मिनटाची वाफ काढायची. पण थोडीशी मी ग्रेव्हीची करणार आहे, त्यामुळे एक वाटी पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी टाकायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण आपण आतापर्यंत मीठ नाही टाकलेलं. ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्याला उकळी आली ग्रेव्हीला की त्यामध्ये भेंडी जी आपण भाजून घेतलेली टाकून घ्यायची, मिक्स करायची आणि त्याला तीन ते चार मिनटाची वाफ देऊन घ्यायची बारीक गॅसवरती. मग तीन ते चार मिनटानंतर की छान अशी भेंडी तयार झाली. झटकीपट दहा मिनटामध्ये तयार होते. आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. छान अशी ग्रेव्हीची भाजी तयार झाली. एकदम सविस्तर रेसिपी आहे, कोणी करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आणि झटकीपट तयार होती. तुम्हाला जर ग्रेव्हीची नसेल करायची, सुकी जरी केली तरी खूप छान अशी होती. की छान झटकीपट तयार झाली. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.